नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती महत्वाचा मुद्दा या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. <clears throat> कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना विनंती करेल की हा कार्यक्रम आपण जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त सोशल मीडियावरती आपण हा कार्यक्रम शेअर करून प्रबोधनाच्या या मोहिमेमध्ये आपलं देखील कॉन्ट्रीब्युशन द्या असं मी आपल्याला विनंती करेन. आजच्या आपल्या महत्वाच्या मुद्दा या कार्यक्रमामध्ये ज्या विषयावरती आपल्याला चर्चा करायची तो आहे धनगर समाजावरती होणारे विविध विचारधारांचे आक्रमण कसे थोपवायचे. हा मुद्दा चर्चेला घेण्यामागचं कारण आहे, या राज्यामधली 2 नंबरची लोकसंख्या असलेली आपली धनगर जमात आहे. 2 नंबरची संख्या असताना या जमातीचं मूल्य आजच्या घडीला जर आपण बघितलं, उपद्रव मूल्य, मूल्य वेगवेगळ्या बाबीतलं मूल्य असेल, ते सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक वेगवेगळ्या बाजूचं मूल्य जर तपासायला गेलं किंवा कॉन्ट्रीब्युशन मध्ये जरी आपण बघितलं, शासकीय जे काही फंड्स आहेत, योजना आहेत, त्याच्यानंतर जो बजेट आहे त्या बजेटमध्ये आपला सहभाग असेल, आपल्याला मिळणारा वाटा असेल, या सगळ्या बाबींचा विचार करता केवळ घोषणा होतात, सरकार बदलतात, वेगवेगळे सरकार सत्तेत येतात, परंतु धनगर समाजाच्या वाट्याला नेहमी फसवणूक येते. त्या त्या कालखंडामध्ये ते ते सत्ताधारी पक्ष जे आहेत या समाजाचा पुरेपूर वापर करून घेतात आणि या समाजाचा पुरेपूर वापर होतोय हे समाजातल्या बऱ्याच लोकांच्या लक्षात येतं. तरी देखील नेमकं समाजाचं मूल्य का वाढवता येत नाही आपल्याला, आपली फसवणूक होती हे आपल्या लक्षात येत असताना देखील आपण फसतो का, हा विषय आहे. त्याच्या मागची कारण आहेत की समाजाचं झालेलं विभाजन आणि विघटन. माझ्यासोबत गणेश जी आहेत आणि अजून काही मान्यवर जॉईन होतील अशा अपेक्षा धरूया, कारण की आपण हा ओपन फोरम ठेवलेला आहे चर्चेसाठी आणि महत्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा करणार आहोत. तर विचारधारांचं आक्रमण हे धनगर समाजावरती सातत्याने होत आलेलं आहे आणि हे आजच्या काळातलंच नाही, अनेक पिढ्यान पिढ्या आपण जर बघितलं असेल तर त्या विचारधारा ज्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या विचारधारांचं आक्रमण होत आहे. आणि आक्रमण आहे ह्याच्यासाठी केलं जातं कारण की पॉप्युलेशन बेस कम्युनिटी जी आहे या पॉप्युलेशन बेस कम्युनिटीच्या लोकांचा वापर आपल्याला लढाऊ सैनिक म्हणून, त्यांच्या विचारांचे वाहक म्हणून किंवा त्यांचे अजेंडे राबवण्यासाठी म्हणून करायचा असतो. आणि त्यासाठी विचारधारा जी आहे या समाजावरती कशा पद्धतीने लादता येईल, यांच्या मेंदूंवरती कब्जा कसा मिळवता येईल, आणि त्याला अपवाद कोणीही नाही. प्रत्येक जण ज्याला ज्याला आपलं वर्चस्व सिद्ध करायचंय, मग ते सत्तेच्या माध्यमातून असेल, अर्थसत्तेच्या माध्यमातून, सांस्कृतिक सत्तेच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या सत्ता केंद्रांवरती प्रभुत्व निर्माण करत असताना या समाजाचा पुरेपूर कसा वापर करता येईल आणि याला केवळ घोषणा, किंवा नुसत्या पाठीवरती हात फिरवून कसं आपल्याला गोड बोलून अगदी गावखेड्यापासून आपल्याला राज्य स्तरावरती अशाच पद्धतीचं चित्र बऱ्याच अंशी बऱ्याच भागामध्ये दिसून येतं. कारण की महाराष्ट्रातल्या सगळ्या भागामध्ये विखुरलेला हा समाज आहे आणि मोठ्या संख्येचा हा समाज आहे. तर याच्यामध्ये आपण चर्चा करत जाणार आहोत. गणेशजींना काही मुद्दे मांडता यायचे असतील मध्ये, मला काही मांडायचे असतील, विचारधारांचं आक्रमण जे होते आणि ते थोपवण्यासाठी पण आपल्याला पुढे काय करावं लागणार आहे या मुद्द्याकडे देखील पुढच्या काही टप्प्यामध्ये आपल्याला जायचंय. तर गणेशजी, काय वाटतंय की कुठल्या स्वरूपाच्या चक्रव्यूहात ह्या विचारधारांच्या आक्रमणाच्या चक्रव्यूहामध्ये समाज अडकला असं तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम जय मल्हार. समस्त समाज बांधवांना माझा सप्रेम जय मल्हार. सर्वप्रथम मी आपल्या समाजाची सामाजिक आणि राजकीय चळवळींमधला आपला सहभाग याच्याबद्दल मी पहिल्यांदा बोलेन. कारण पहिली गोष्ट अशी आहे आपली की आपला सहभागच अत्यंत अत्यल्प होता आणि अत्यंत तोकडा होता. तर हा सहभाग जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी BK Kokhare साहेबांची चळवळ असेल, त्यानंतर रासप यशवंत सेना या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी महाराष्ट्रामध्ये फोफावलेली चळवळ आहे ही चळवळ, तर या चळवळींकडे आपण अत्यंत ऐतिहासिक अशा पद्धतीने त्यांच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. कारण याच चळवळीने आपल्या समाजामधील नेतृत्वाला, आपल्या समाजातील युवकाला उभं करण्याचं काम केलंय सर्वप्रथम, एवढं मी नमूद करतो. आणि त्याचबरोबर मागच्या 20 ते 25 वर्षामध्ये जे युवकांचा सहभाग वाढलेला आहे, तर ती सामाजिक प्रक्रिया असो किंवा ती राजकीय प्रक्रिया असो, या प्रक्रियांमध्ये युवकांचा वाढलेला सहभाग हा निश्चितच चांगला आहे. याच्याबद्दल देखील आपण जी पॉझिटिव्ह गोष्ट आहे ती पॉझिटिव्हली सांगूयात आपण. आणि युवकांचा प्रतिसाद आणि त्याचबरोबर त्यांचा सहभाग आणखी वाढला पाहिजे आणि तो एवढा वाढला पाहिजे की आपल्याशिवाय पर्याय नसला पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण होण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपली संख्या वाढवली पाहिजे. आणि संख्येच्या बाबतीमध्ये काही प्रमाणामध्ये समाधानकारक परिस्थिती महाराष्ट्राच्या बऱ्याच भागांमध्ये आहे. ही एक गोष्ट मी सांगतो, पहिली गोष्ट. आणि याचबरोबर आता विचारधारांमध्ये वेगवेगळ्या विचारधारा आहेत. तर या विचारधारांमध्ये समाजवादी आहे, साम्यवादी आहे, फासीवादी म्हणजे फॅसिस्ट आहेत, राष्ट्रवादी आहेत, उदारमतवादी आहेत, सर्व प्रकारच्या विचारधारा आहेत. आणि या विचारधारांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या प्रचार आणि प्रसारासाठी युवकांची आणि त्याचबरोबर जे आता सध्याच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये या सर्व युवकांची आवश्यकता पडते. आणि सोशल मीडियामुळे काय झालंय की खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना व्यक्त होता येत आहे आणि व्यक्त होता येत असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियावरचं जे साहित्य आहे ते निर्मिती करणारे काही कंटेंट क्रिएटर आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे वितरित केलं जात आहे. त्यामुळे हे वितरित केल्यामुळं होतंय काय सगळ्यात महत्वाचा मुद्दा हा आहे की हे मटेरियल आल्यामुळे, हे सगळं ज्ञान, हे सगळं जे काही क्रिएटिव्ह गोष्टी आहेत ह्या आल्यामुळे होतंय काय, एक तर आपल्याकडे विचारांची बांधणी किंवा पूर्णपणे आपली जी मांडणी आहे ही मुळे होतं काय की सगळे त्यातलं काय निवडायचं काय नाही निवडायचं, आपले आहे आपल्यासाठी कुठलं अयोग्य आहे हे माहिती नसल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणामध्ये युवकांमध्ये संभ्रमाची अवस्था निर्माण होते आणि या संभ्रमामुळे आता ज्याची जशी आवड असेल त्यानुसार विचारधारेकडे ओढला जातो, ओढला जाऊन तो त्या त्या विचारधारेचा प्रसार प्रचार करायला लागतो आणि ती आपली. तर ह्या ज्या घटना आहेत, अशा घटना घडत आहेत, अशा ज्या गोष्टी आहेत या गोष्टींना आपण कसं थांबवायचं, तर याच्यासाठी उपाय पण मी सांगतो. उपाय असे आहेत की खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला आपली उद्दिष्ट, आपले ध्येय हे नक्की केलं पाहिजे. आपल्याला करायचं काय, आपली उद्दिष्ट. लढाईचे बरेच टप्पे आहेत, त्यातल्या या टप्प्यामध्ये आपल्याला काय करायचंय आणि या टप्प्यामध्ये आपलं उद्देश काय आहे, आपलं उद्दिष्ट काय आहे, हे जेव्हा क्लिअर होईल तेव्हा आपले जे काय कार्यकर्ते आहेत, आपले सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत, या सर्व लोकांना आपल्या ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टी ठामपणे मांडता आल्या पाहिजेत. म्हणजे थोडक्यात आपल्याला त्या लोकांना सांगता आलं पाहिजे की आपण कोण आहोत, आपल्याला काय करायचं आहे, आपले उद्देश काय आहेत आणि आपली मांडणी काय आहे आणि ही गोष्ट आपल्याला कशा पद्धतीने मांडायची आहे हे आपण सांगितलं तर बऱ्याच गोष्टी आपल्या सॉल्व्ह होतील, बऱ्याच गोष्टी आपण त्या गोष्टींमध्ये आपण पुढे जाऊ. ही एक गोष्ट आहे. आणि त्याचबरोबर साध्य आणि साधन. आपलं साध्य काय आहे, आपल्याला काय साध्य करायचंय, आपल्याला व्यवस्था परिवर्तन करायची आहे, व्यवस्थेमध्ये आपलं जे काही महत्व आहे हे वाढवायचंय, त्या व्यवस्थेमधला आपला सहभाग वाढवायचा आहे, त्या व्यवस्थेकडून आपल्याला आपली जी काही कामं करायची ती करून घ्यायची. आता त्यासाठी साधन कुठलं आहे, साधन कुठलंही असू शकतं. आता काही ठिकाणी आपल्याला सत्ता हे साधन आहे, सत्ता हे साध्य नव्हे, सत्ता हे साधन आहे. मग सत्तेकडून आपण कशी कामं करून घ्यायची, त्याच्यामध्ये प्रत्येकाची मतमतांतर वेगवेगळी असतात आणि ही मतमतांतर होणार आहेत, परंतु या गोष्टींना आपण मतभेद एवढंच समजू, ही मतमतांतरच आहेत असं समजू. या गोष्टींना आपल्याला, कारण प्रत्येकाचा रस्ता वेगळा असतो. आता समजा मला कात्रजमधून निगडीला जायचंय, मला 2 ते 3 रस्ते आहेत आणि 2-3 रस्ते प्रत्येकाचे त्याच्या काही ऍडव्हान्टेजेस आहेत, काही लिमिटेशन्स आहेत. 2-3 रस्त्यांमध्ये एखादा रस्ता फास्टेस्ट आहे, एखादा रस्ता शॉर्टेस्ट आहे, एखाद्या रस्त्यामध्ये मला कमीत कमी अडथळे येतील, एखाद्या रस्त्यामध्ये माझा वेळ वाचेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींबद्दल मी एक थोडक्यामध्ये बोललो आणि मी थांबतो. विजयजींना आणखी काही गोष्टींवरती प्रकाश पाडायचा असेल तर विजयजी.
निश्चितपणे आता आपल्यासोबत शिवाजी शेंडगे सर देखील आहेत, त्यांना देखील त्यांची मतं मांडायची आहेत. पण एक मुद्दा प्रकर्षाने दिसतोय की आपला जो आहे आपला वापर का केला जातोय? आपलं संघटन तसं बघायला गेलं तर महाराष्ट्राच्या निर्मितीपासूनच समाज संघटन अगदी 62 पासून आपल्याला वेगवेगळ्या मुद्द्यावरती समाज संघटन होताना दिसतंय. परंतु ज्या पद्धतीने इतर समाजाची संघटन आहेत, आपण पक्षीय आणि ज्या संघटनात्मक विचारधारा आहेत, वेगळ्या विचारधारा, त्या विचारधारांमध्ये आपला समाज मुवमेंटमध्ये पार्टिसिपेट करतो, परंतु पूर्णपणे त्या त्या विचारधारांशी कनेक्ट होऊन जातो आणि समाजाची म्हणून स्वतःची एक आपली जी काही सस्टेनेबल विचारधारा असली पाहिजे किंवा समाज म्हणून जे आपण जे बघतो, ज्या पद्धतीनं ज्या गांभीर्यानं बघायला पाहिजे त्या गांभीर्याने आपण आपल्या समाजाकडे बघताना दिसत नाही. आणि म्हणून पॅरलल एक जो फोर्स उभा राहायला पाहिजे होता, जो नॉन पॉलिटिकल फोर्स या विचारधारांच्या व्यतिरिक्त, कारण की आपली जर बघायला गेलं तर धनगर ही एक स्वतंत्र विचारधारा देखील म्हणायला हरकत नाही, जी या जगभरामध्ये आपल्याला एक आपलं वेगळं पण देखील दाखवून देते, जे म्हणजे आपल्या राज्यकर्त्यांच्या रूपाने देखील आपल्याला दिसून येतं. तर आपण हा फोर्स क्रिएट करण्यामध्ये एक स्वतंत्र फोर्स जो अशा पद्धतीचा असेल की जो इथल्या वेगवेगळ्या व्यवस्थांवरती प्रभाव टाकेल, तो सत्तेत असेल नसेल हा भाग गौण असेल, परंतु इथल्या व्यवस्थेवरती प्रभाव टाकेल. आपण इथल्या व्यवस्थेचे जर कटपुटले झालो, इथल्या व्यवस्थेनं त्यांच्या विचारानुसार आपल्याला वागवायचं ठरवलं तर मग आपला वापरच होणार आहे. आणि वापर आपल्याला सर्वसाधारणपणे माहित आहे, वापर हा एक निर्जीव वस्तूंचा मोठ्या प्रमाणावरती होतो. आणि आजच्या मितीला आपण निर्जीव आहोत का सजीव आहोत हा प्रश्न देखील या चर्चेच्या माध्यमातून समोर येतोय. आणि म्हणून कुठेतरी तुमच्या आमच्या सारख्या जे जागरूक आहेत युवक, सिनियर मंडळी सगळेच या मुवमेंटमध्ये अनेक वर्षाच्या कालखंडापासून आहेत, परंतु ज्या पद्धतीची समाजाची मुवमेंट चालायला पाहिजे, एक सस्टेनेबल मुवमेंट पाहिजे की जी या सगळ्यांना एक पॉझिटिव्ह फोर्स निर्माण करेल, सगळ्यांवरती कंट्रोल निर्माण करेल आणि दखल, प्रचंड दखल घेतली जाईल सातत्याने, ते कुठे असू द्या, तुमची दखल घेतली जाईल आणि तुमचं कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते कोणी नाकारणार नाही, तुमचा हिस्सा कोणी नाकारणार नाही. अशा पद्धतीचा फोर्स जो आहे तो हा सातत्यपूर्ण फोर्स आपल्याला असणं अनिवार्य झालेलं आहे. आणि त्या दृष्टीनं वाटतंय की सस्टेनेबल संघटन जे बिगर राजकीय, नाहीतर काय होतंय की आपण बऱ्याच अंशी बघितलं त्या त्या विचारधाराचे लोक काय करतात, समाजाला काय एक प्रकारे त्या कळपात घुसलेल्या लांडग्यासारखं काम होतंय, त्या त्या विचारधारा येऊन घेऊन यायचं, तिथं लोक घेऊन जायचं, माझ्या मागे मॉब आहे दाखवायचं, समाजामधलं जे मोठं विघटन आहे आणि त्याच्यामुळं समाजाची संख्या असून देखील तेवढी फोर्स, तेवढी ताकद आपल्याला दाखवता येत नाही. आणि जे मिळायला पाहिजे संख्येच्या प्रमाणामध्ये जो वाटा आपल्याला मिळायला पाहिजे, जो हिस्सा मिळायला पाहिजे वेगवेगळ्या अँगलनी, वेगवेगळ्या बाजूनी, वेगवेगळ्या क्षेत्रातला, तो मिळताना दिसत नाही. आणि ती मिळवण्याची जिद्द जे आपल्याला निर्माण करता आले पाहिजे, लोकनिर्माणाच्या कामामध्ये देखील आपण खूप कमी पडतोय. आणि त्याच्यामुळं आगामी काळामध्ये जे मनुष्यबळ आपलं आहे ते मनुष्यबळ निर्माण करणं, तयार करणं अतिशय ताकदीनं अशा पद्धतीचे आक्रमण भविष्य काळामध्ये होणार आहेत, मोठ्या प्रमाणावरती होणार आहेत.
ती थोपवून लावणं, परतवून लावणं आणि एक आपला चांगला विचार जो आहे, संतुलित विचार आहे. आपण ज्या पद्धतीनं अहिल्या धर्माची प्रार्थना म्हणतो किंवा अहिल्या धर्म वाचतो किंवा जो आपले परंपरागत जर बघितला जो विचार आहे तो संतुलित विचार हा एक नवी दिशा या समाज व्यवस्थेला देऊ शकतो, परंतु तो आम्ही ताकदीनं मांडताना दिसत नाही, देताना दिसत नाही. कुठेतरी आपल्याला या गोष्टीचा देखील विचार करावा लागणार आहे. शेंडगे सरांना विनंती करेल, शेंडगे सर तुमचे मुद्दे देखील थोडक्यात मांडा.
मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल धनगर समाज जागृती चॅनलचे ॲडव्होकेट विजयभाऊ गोपने सरांचा मी आभारी आहे. तर एक जरी विचार आपण घेतला, सध्या जातनिहाय जनगणना हा राष्ट्रीय मुद्दा आहे आणि आपण राष्ट्रीय प्रश्नांवरती कधीही बोलत नाही. जात ही प्रत्येकाला प्रिय असते, आमचीच जात आहे असं नाही, अनेक जाती आहेत ज्यांची त्यांची जात ज्यांना त्यांना प्रियच असते. आम्हाला जातीच्या बाहेर पडून राष्ट्रीय स्तरावरती काम करावं लागेल आणि मग जातनिहाय जनगणना हा मुद्दा जर आम्ही घेतला तर जातनिहाय जनगणनेचे समर्थक कोण आणि विरोधक कोण ह्यावरती सातत्यानं काय केलं पाहिजे, विचार मंथन केलं पाहिजे आणि त्यामधून आपले शत्रू कोण आणि मित्र कोण हे स्पष्ट होत जाईल. सामाजिक विचारधारा ही लॉंग रेंजची विचारधारा असते आणि गोपने सर आपण म्हणल्याप्रमाणे कुणीतरी येतो आणि भावनिक आव्हान करतो आणि मागं मेंढरं पळवून नेतो. हा, तर ते सातत्यानं होत आलेलं आहे, ते होत राहणार. हा, वैयक्तिक लाभार्थ्यांची संख्या जी आहे ती कमी होणार नाही. मात्र ज्यांना सामाजिक काम करायचं आहे, अराजकीय काम करायचं आहे, म्हणजे सामाजिक काम करायचं आहे, त्यांनी फक्त आणि फक्त सामाजिक प्रश्नांवरतीच काम करायचं. आणि एकच मुद्दा जर आम्ही घेतला की जातनिहाय जनगणना, तर मला सांगा की महाराष्ट्रामधील जेवढ्या जाती आहेत त्या किती जाती तुम्हाला पाठिंबा देतील आणि किती जाती विरोध करतील हे स्पष्ट होईल आणि त्यामधून आपोआपच आपली रणनीती तयार होत जाईल. मला वाटत नाही की कोण विरोध करतील असं. विरोध तर कोण करतच नसते, पण समर्थन कोण करत असतं तर ज्यांच्या वेदना आहेत, जे ह्या व्यवस्थेमध्ये 70 वर्षामध्ये स्वातंत्र्यानंतर पिचलेले आहेत, दबलेले आहेत, ज्यांचा आवाज नाही त्यांचा आवाज होण्याची ताकद तुमच्यात आहे आणि म्हणून त्यांचा आवाज तुम्ही व्हा. आणि हे जर झाला, एकच मुद्दा जरी घेतला तुम्ही तर मला वाटतं तुमचं नेतृत्व हे राष्ट्रीय स्तरावरती जाऊ शकेल. धन्यवाद सर.
नक्कीच सर, तुम्ही म्हणताय ते भूमिका रास्त आहे, पण एक प्रकर्षानं मुद्दा असा मांडावासा वाटतो की आपलं घर जे आहे, आपलं घर पहिल्यांदा मजबूत केलं पाहिजे. कारण की दुसरी लोक तुमच्या घराकडे बघून तुम्ही म्हणणार की तुमचं घर जे आहे तेच मजबूत नाही, तुम्ही आम्हाला काय घर बांधायला शिकवणार? किंवा त्यामुळं इतर समाज घटक जे आहेत, बरेच समाज घटक असे आपल्याला दिसून येतात, ते जरी वरून जातीचा विषय बोलत नसले तरी आतून त्यांचं काय काम चालतंय हे सर्वश्रुत आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाला वाटतं आपलं आपण जो करतोय दबाव गट म्हणा, फोर्स म्हणा, किंवा आपण संघटन बांधायचं म्हणतोय, मुळात त्याचा उद्देश हा कुठल्या जाती किंवा धर्म याला विरोध करणं हा अजिबातच नाही. परंतु ज्याप्रमाणे आपला वापर आजवर झालेला आहे, आता होतोय, तो वापर न होऊ देता सन्मानजनक भागीदारी ज्याला म्हणतो आपण, ती भागीदारी आपली मिळाली पाहिजे. आणि या मोठ्या संख्येचा, कारण की कुठल्याही गावखेड्यात जातो मी, मोठ्या संख्येनं हा समाज तिथे आपल्याला दिसून येतो. परंतु ज्या पद्धतीचं निर्णय प्रक्रियेतलं स्थान जर आपण बघितलं, वेगवेगळ्या स्तरातलं, वेगवेगळ्या विभागातलं, वेगवेगळ्या भागातलं, त्या प्रतिनिधित्वामध्ये आपण फार पाठीमागे आहोत, भागीदारीमध्ये पाठीमागे आहोत. त्याची कारणं जर आपण शोधली तर संघटन हा विषय येतो आणि विचारधारा ज्या आहेत त्या आपल्याला विभाजित करतात. आपलं भांडण पहिलं जर लोक एकत्र आली तर ह्या पक्षाचा, त्या पक्षाचा, त्या संघटनेचा, त्या गटाचा, त्या धर्माचा, त्या वर्णाचा, याच्या बाहेर आपण अजून या आजच्या काळात देखील 21व्या शतकात देखील पडायला तयार नाही. एवढं प्रचंड मोठं नुकसान झालंय, त्याचं मूल्यांकन कुठे करून आता कुठेतरी आपण थांबलं पाहिजे. कुठले तरी सेम डायरेक्शन पकडून आपण लाईन ऑफ ऍक्शन जी आहे आपली, जोपर्यंत आपली लाईन ऑफ थिंकिंग एकत्र येणार नाही तोपर्यंत लाईन ऑफ ऍक्शन कशी एकत्र येणार आहे हा मुद्दा देखील समोर येतो. आणि म्हणून एकत्र बसणं, सतत एकत्र येणं, सतत संवाद साधणं, सतत एकामेकाला समजून घेणं, या गोष्टी आपल्याला करणं नितांत गरजेचं वाटतं. आणि त्याच्यासाठीचा आपला कॉमन मिनिमम प्रोग्राम जो आहे हा देखील आपल्याला तयार करावा लागेल. त्याच्यासाठीची उपक्रमांची आखणी जी आहे हे देखील आपल्याला करावं लागणार आहे का नाही? बोला.
मी सेम आता तुम्ही विजयजी जे बोलत होतात ना तीच गोष्ट मला मांडायची होती. सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला मांडणी करावी लागेल. आपल्याला नेमकं काय हवंय, काय करायचंय, मांडणी, वैचारिक मांडणी. त्याचबरोबर आपले जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, सर्व जणांना, सगळ्यांना प्रशिक्षण, प्रशिक्षण आपल्याला काय अचीव्ह करायचंय त्या गोष्टीचं प्रशिक्षण, आणि त्याचबरोबर आपलं एक कार्यक्रम, या सर्व लोकांना कार्यक्रम असला पाहिजे की आपला काय कार्यक्रम आहे, की आपल्याला कसं एकत्रित यायचंय, आपल्याला धनगर जोडो कसं करायचंय, ओके. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या नुसार त्याची पुढची जी आहे स्टेप, ती पुढची स्टेप म्हणजे आपल्याला कसं एकेका ठिकाणी एस्टॅब्लिश व्हायचंय. हे जोपर्यंत आपण देत नाही, हे जोपर्यंत आपल्याकडे प्रशिक्षित आपण होत नाही, तोपर्यंत आपल्यावरती होणारे जे हल्ले आहेत, आपल्याकडून जे काही मॅनपॉवरची चोरी होतीये ती होत राहणार आहे. आणि त्याच्यानंतर हे केल्यानंतर पण होईल, परंतु त्याच्यामध्ये सुसूत्रता येईल आणि आपला <clears throat> थोडक्यात एक काय, उम्मीदें जिनकी मजबूत है मंजिलें उन्हीं को हासिल है. आपल्याला उम्मीदे ठेवावी लागतील, आपल्याला आपली मंजिल मिळेल.
रस्ता आखावा लागेल आपल्याला आणि त्याचबरोबर या रस्त्यावरून मार्गक्रमण करताना ज्या काही अडचणी येतील त्या अडचणींना सामोरं जाण्याचं आणि त्या अडचणींवरती मात करण्याचं धैर्य आपल्याला ठेवावं लागेल. विजयजी.
अगदी खरं आहे गणेशजी, कुणीही अवतार पुरुष जन्म घेऊन या समाजाचं भलं करणार नाही किंवा आत्ता अस्तित्वात असलेला कुठलाही अवतार पुरुष जो आहे आपल्यातला तो देखील समाजाला योग्य दिशेने पुढे घेऊन जाणार नाही. त्यासाठी संघटन शक्ती जी आहे, सस्टेनेबल संघटन शक्ती, याचा आपण विचार केला पाहिजे. आणि यांच्या चक्रव्यूहात आपली जी पिढी अडकती, आपलं जे मनुष्यबळ अडकते ते थोपवणं, प्रशिक्षित मनुष्यबळ तयार करणं, कारण की प्रशिक्षित मनुष्यबळ नाही आपल्याकडे आणि ते घडवण्याकडे आपण दुर्लक्ष करतोय सातत्याने. जर आपण इतरांच्याकडनं काही चांगल्या गोष्टी शिकायच्या असतील तर ते त्यांचे मनुष्यबळ प्रशिक्षित करतात, त्यांना सगळे टेक्निक टूल्स देतात आणि कशा पद्धतीनं तो प्रभाव टाकायचा, राज्य करायचं किंवा जी वेगवेगळ्या क्षेत्रातल्या सत्तांवरती प्रभुत्व कसं मिळवायचं हे शिकवलं जातंय, घडवलं जातंय, त्यांना लागणारे सपोर्ट सिस्टम विकसित केली जाते. याकडे आपले फार डोळे झाक होताना दिसते. आणि म्हणून क्षणिक गोष्टीची उभारणीसाठी आपण काय होतंय, चालू आहे काम, वेव थिअरी जे म्हणतो आपण, ज्याला वेव येतात, उठाव होतात, कधी आंदोलन होतात कुठल्या ना कुठल्या मुद्द्याच्या आधारे, आणि मग तेवढ्या पुरती जागृती, नंतर ती जागृती गायब होऊन जाणं, परत समाज निर्जीव अवस्थेत जाणं, हे प्रचंड मोठी शोकांतिका आहे. आणि त्याच्यासाठी तुम्हा आम्हा सगळ्यांनी आता या पुढच्या कालावधीमध्ये प्रचंड मेहनत घेणं गरजेचं असतं. युद्धाच्या वेळेस फक्त जागं व्हायचं, तलवारी घ्यायच्या, लढायला निघायचं, अशाने युद्ध होत नसतात, जिंकत नसतात. यासाठी पाठीमागे त्या युद्धाच्या अगोदर शांततेच्या काळामध्ये प्रचंड मेहनत घ्यावी लागते, प्रचंड संसाधने निर्माण करावं लागतात, प्रशिक्षण घ्यावं लागते, तलवारबाजी करावं लागते. ह्या गोष्टी आपण कधी करणार आहोत? या गोष्टी होताना दिसत नाही. आणि त्याच्यामुळे ही सिस्टम जी आहे, ही सिस्टमची नितांत गरज आहे आणि त्या सिस्टमला सपोर्ट सिस्टम देखील आपल्याला विकसित करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे काही मॉडेल्स, कॉन्क्रीट मॉडेल्स तयार होणं आणि त्या मॉडेलचं रेप्लिकेशन पूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागात, छोट्या छोट्या वाड्या वस्तीवरती, गावखेड्यात, दरी डोंगर कड्या कपाऱ्यांमध्ये आपल्याला नेऊन पोहोचावं लागेल. आणि यासाठी बुद्धिजीवींचा यामधला सहभाग हा अत्यंत महत्वाचा असणार आहे. आगामी चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे विषय आपल्याला पुढे घेऊन जायचे. आपल्याला देखील सर्व प्रेक्षकांना विनंती करेल, समाज उपयोगी जागृतीच्या मोहिमेमध्ये कोणते कोणते मुद्दे असले पाहिजेत, कार्यक्रम असले पाहिजेत, त्याच्या सूचना आपल्याकडे काय असतील तर यासाठी आपण कमेंट रूपाने आमच्याकडे त्या निश्चितपणे पोहोचवा. आणि हा कार्यक्रम संपवण्यापूर्वी, कारण की जास्त कार्यक्रमाचा वेळ आपल्याला लांबवायचा नाही गणेशजी, नेहमी आपल्याला 15-20 मिनिटाचे कार्यक्रम घ्यायचे आणि ही मुवमेंट जी आहे, social movement plus physical movement, हिला देखील फार एक सिस्टमॅटिक अप्रोचनं पुढे घेऊन जायचं आहे. आणि त्यासाठी बांधवांनी आपल्या संघटना, पक्ष आणि विचारधारांचे झेंडे बाजूला ठेवा. समाज म्हणून पहिल्यांदा जो आपला अजेंडा आहे तो समाजाचा अजेंडा असला पाहिजे. समाज म्हणून ज्यावेळेस एकत्र येऊ त्यावेळेस तिथले जे काही तुम्ही कुठल्या पक्ष संघटनेत काम करत असला, राजकीय, सामाजिक, कुठल्याही, ते बाजूला ठेवलं पाहिजे. तिथले विषय तिकडे सोडून दिले पाहिजेत. इकडे येताना ज्या अजेंड्यासाठी आलोय त्या अजेंड्यावरतीच आपण काम केलं पाहिजे, वागलं पाहिजे, बोललं पाहिजे आणि एकामेकाशी सौहार्द जे आहे, एकामेकाशी संबंध ज्या पद्धतीनं आपण कम्युनिकेशनमध्ये फार आपलं प्रॉब्लेम्स आहेत त्या गोष्टीकडे देखील आपल्याला तुम्हाला सगळ्यांना प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, लक्ष द्यावं लागेल. एकामेकाला समजून घेऊन ही मुवमेंट जी आहे ती अधिक ताकदवर करण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजेत. ठीक आहे,
येस.
चालेल. पुन्हा भेटूया वेगळ्या विषयासह. तुर्तास आपल्या सगळ्यांची रजा घेण्यापूर्वी सगळ्यांना एक निवेदन आहे. करिअर गायडन्स हा एक प्रोग्राम आपण सुरू करतोय गणेशजी, त्याच्यावरती अपेक्षा आहे की एक दोन चांगले वक्ते करिअर गायडन्ससाठी किंवा आपल्या कोणालाही माहिती असतील तर मग याच्यामध्ये UPSC, MPSC हा विषय असेल, शैक्षणिक जे आहेत वेगवेगळ्या साईटला आता सध्या शिक्षण घेण्यासाठीच्या प्रोसेस सुरू आहेत, ऍडमिशनच्या प्रोसेस आहेत, कुठे कुठे आपल्याला जाता येऊ शकतं, त्या ऑपॉर्च्युनिटीवरती बोलणारे काही बांधव असतील त्यांनाही घेऊन या. वेगवेगळे कार्यक्रम आता चॅनलच्या माध्यमातून पुन्हा आपण ऍक्टिव्हेट करतो आहोत, वेगवेगळ्या सिरीज आपण सुरू करतो आहोत. जसं आपले महापुरुषांची मालिका देखील आपण सुरू करतोय, त्याच्यात देखील वेगवेगळे क्षेत्रातील आपले मंडळी, इतिहासातले असेल, वर्तमान असेल, भविष्य असेल, या सगळ्या गोष्टींची बाब आपल्या समोर ठेवून काम करायचं तर आपल्या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं असे मी आपल्याला निश्चितपणे विनंती करतो. कार्यक्रम शेअर करा, एक सहकार्य आपण सगळ्यांनी करा की जे आपल्या चॅनलवरती कार्यक्रम होत आहेत सबस्क्रायबर वाढवण्यासाठी मदत करा, कारण की जोपर्यंत आपण सगळे सहकार्य करणार नाही तोपर्यंत ही मुवमेंट जी आहे मास बेस मुवमेंट होणार नाही. ठराविक लोकांच्या हातात जर मुवमेंट राहिले तर ती कोणाच्या तरी दावणीला नेऊन बांधण्याचंच काम सातत्याने होणार आहे. कोणाला नावं ठेवण्याचा उपयोग नाही, कारण की अशा पद्धतीने चाललं तरी असंच होणार आहे. आणि त्याच्यामुळे कुठेतरी बदल याच्यामध्ये झाले पाहिजेत, ही भावना एक प्रामाणिकपणे आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. संघटित होणं ही काळाची गरज आहे, तो आम्हाला सगळ्याला कळतंय, परंतु असंघटितपणे विचार करत राहिलो तर संघटित होणार कधी, हा प्रश्न देखील समोर असणार आहे. गणेशजींचे आभार, शेंडगे सरांचे आभार, धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय मल्हार. जय मल्हार.